तारळी प्रकल्पातील प्रकल्पग्रस्तांचे प्रलंबित असलेल्या प्रश्नांची त्वरित सोडवणूक व्हावी यासाठी श्रमिक मुक्ती दल समाजवादीतर्फे सोमवार दिनांक पाच ऑगस्ट रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सकाळी अकरा वाजल्यापासून बेमुदत आंदोलन हे सुरू केले आहे. उरमोडीच्या व तारळीच्या लाभ क्षेत्रात असलेल्या माण व खटाव तालुक्यातील जमिनी उर्वरित व जांभे, चिखली, ठोसेघर येथील नियोजन नसलेले तीनशे त्रेपन्न तारळी प्रकल्पग्रस्तांचे नियोजन केल्याशिवाय इतर प्रकल्पासाठी वर्ग करू नयेत अशी मागणी या प्रकल्पग्रस्तांनी केली आहे. याशिवाय इतर चोवीस मागण्यांसाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेमुदत आंदोलन सुरू केले असून जोपर्यंत मागण्या मान्य होणार नाहीत तोपर्यंत आंदोलन मागे घेणार नसल्याचे श्रमिक मुक्ती दल समाजवादीचे राज्य संघटक डॉक्टर प्रशांत पन्हाळकर यांनी सांगितले आहे.
समतावादी श्रमिक मुक्ती दलाच्या वतीनं तारळी धरणग्रस्तांचं आज आजपासून बेमुदत हे आंदोलन जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सुरू आहे. खरं तर ही आंदोलन करण्या करायची वेळ का आली? गेले सत्त्याण्णव सालापासून गेले जवळजवळ अठ्ठावीस वर्ष प्रकल्पग्रस्तांची जी मुख्य यादी असते, प्रकल्प प्रकल्पग्रस्तांची जी पात्र प्रकल्पग्रस्तांची जी बेसिक यादी असते, ती बेसिक यादी अजून ह्या प्रशासनाला फायनल झालेली नाही. जो अधिकारी येईल ती यादी बदलत असतोय, काहीतरी स्वतःच्या डोक्यात आलं की वेगळं काहीतरी करत असतोय आणि धरणग्रस्तांना असंच वाऱ्यावर सोडायचं कार काम चालू आहे. आमचं स्पष्ट म्हणणं आहे की ही संकलन यादी तातडीनं फायनल करावी. त्याचबरोबर ज्या धरणग्रस्तांना जमिनी वाटलेल्या आहेत त्या जमिनीला पाणी देण्याच्या योजना तातडीनं पूर्ण कराव्यात. तारळीच्या बाबतीत जर विशेष बोलायचं झालं तर तारळीच्या योजना पूर्ण नसल्यामुळं, लाभ क्षेत्राला पाणी देत नसल्यामुळं धरणामध्ये पाणी बरंचसं साठलेलं आहे आणि अशा वेळेला अदानीसारख्या भांडवलदाराचं लक्ष त्या तारळीवर गेलेलं आहे आणि तारळीतलं पाणी आणि अख्खंच तारळी धरण हे शासन त्या भांडवलदाराच्या विकण्याच्या परिस्थितीत आहे आणि मग अशा वेळेला आमच्या जमिनीला पाणी मिळणार का नाही ही सुद्धा परिस्थिती निर्माण झालेली आहे. आमचं म्हणणं असं आहे की हा जलसंपदा प्रकल्प आहे, त्याच्या तातडीनं त्याचं लाभ क्षेत्र डेव्हलप करावं आणि पाणी देण्याच्या योजना पूर्ण कराव्यात. त्याचबरोबर आत्ताच्या योजनामध्ये ज्या प्रकल्पग्रस्तांना दिलेल्या जमिनी भिजत नाहीत त्या योजना त्या जमिनी भिजण्यासाठीच्या सुद्धा योजना केल्या पाय केल्या गेल्या पाहिजेत. आम्हाला दिलेल्या जमिनी आहेत त्या जमिनीमध्ये जे काय सातबारा आहेत ते सातबारा एकत्रित सातबारा आहेत, तातडीनं ते सातबारा सातबारा आणि नकाशे स्वतंत्र केले गेले पाहिजेत. भूखंडाचं वाटप केलेलं आहे, त्या भूखंडाच्या वाटपाचे सातबारासुद्धा ऑनलाईन केलेले नाहीत, नुसते ऑफलाईन सातबारा आहेत. म्हणजे आता सध्या आपण डिजिटलायझेशनकडे जातोय आणि प्रकल्पग्रस्तांच्या बाबतीत मात्र काहीच करत नाही, वर्षानुवर्षे त्यांना पिडत पिचत ठेवणार आहे. अशा बऱ्याचशा मागण्या, जवळजवळ आम्ही चोवीस मागण्यांचं निवेदन या ठिकाणी दिलेलं आहे. त्याचबरोबर इरिगेशनच्या नागरिक सुविधांची वगैरे कामं काहीच कामं झालेली नाहीत. आ त्यामुळं आढावा बैठका हे प्रांत कार्यालय घेत नाही, अधीक्षक अभियंता घेत नाहीत. या सगळ्या गोष्टी झाल्या पाहिजेत. आणि आता परिस्थिती अशी दिसते की गेल्या एकतीस तारखेला आंदोलनाचं जे निवेदन आहे ते आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना अठरा तारखेला दिलं होतं. एकतीस तारखेला ॲडिशनल कलेक्टरनी मिटिंग लावली होती, परंतु हे जे जिल्हा पुनर्वसन कार्यालय आहे त्या कार्यालयानं कुठल्याही प्रकारचा आमच्याशी संपर्क न केल्यामुळं ती मिटिंग होऊ शकली नाही. म्हणजे पुनर्वसन कार्यालय फक्त जे एजंटांचं काम करते, पैसे देणाऱ्यांचं काम करते, गोरगरीब जनतेचा प्रश्न सुटले पाहिजेत किंवा त्यांच्या प्रश्नाकडं कुठल्याही प्रकारचं लक्ष नाही, असंच एका एकंदरीत याच्यातून अधोरेखित होते. त्यामुळं आमचं स्पष्ट म्हणणं आहे की जर तुम्हाला हे जमत नसेल आणि इरिगेशन खात्यानं सुद्धा शंभर टक्के धरण बांधलेलं आहे, खरं तर कायदा सांगतोय की आधी पुनर्वसन मग धरण, त्यामुळं पुनर्वसनची कामं कुठल्याही प्रकारची पूर्ण न करता जर धरणाचं काम पूर्ण केलं असेल तर इरिगेशन का खात्याच्या का अधिकाऱ्यांवर गुन्हे दाखल झाले पाहिजेत अशी आमची मागणी आहे. आणि मग मरायचंच आहे तर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर मरू, आम्हाला काय घरी काय मरायची गरज नाही, अशा पद्धतीचा निर्णय करून ठाम इथं जोपर्यंत प्रश्न सुटत नाहीत तोपर्यंत तिथून माघारी जाणार नाही असा निर्णय घेतलेला आहे.